कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता शेतीत नवनवीन प्रयोग केले जात आहेत. पारंपरिक पिकांच्या जोडीला शेतकरी अधिक आर्थिक फायद्याच्या पिकांकडे वळत आहेत. याचाच एक उत्तम आदर्श म्हणजे कुडाळ तालुक्यातील कुंदे गावातील प्रगतशील शेतकरी रमेश परब. परब यांनी झेंडू फुलांची यशस्वी शेती फुलवून आर्थिक सुबत्ता मिळवलेली आहे. यावर्षी रमेश परब यांनी तब्बल 10,000 झेंडू रोपांची लागवड केली. गणेशोत्सवाच्या काळात त्यांनी मोठ्या प्रमाणावरती झेंडू फुलांची विक्री केली. या काळात 1000 किलोहून अधिक झेंडू फुलांची विक्री करून त्यांना लाखोंचा नफा झालाय. कमी खर्च आणि कमी वेळेत अधिक उत्पन्न देणारी झेंडू फुलांची शेती रमेश परब यांच्यासाठी खऱ्या अर्थाने आर्थिक समृद्धीचा मार्ग ठरली आहे. त्यांच्या या यशामुळे जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांनाही पारंपरिक शेतीला पर्याय म्हणून झेंडू शेतीकडे वळण्याची प्रेरणा मिळाली आहे, ज्यामुळे कृषी क्षेत्रात विकासाची नवी दिशा मिळत आहे.
आणि 212 एकर आमची वैयक्तिक जमीन आहे आणि त्याच्यात ही झेंडू लागवड केलेली आहे. 10,000 यावर्षी रोपं लावलो, गेल्या वर्षी 20 लावली होती आणि त्या झेंडूमुळे आम्हाला 3 ते 4 पट उत्पन्न मिळालं. गणपतीला आम्ही 200 रुपये किलोने विकली. आता रेट उतरला आहे, 70-80 रुपये किलो आहे समजला. आणि प्रगती शेतकरी आहे आणि भाताची लागवड केलेली आहे. 120 किलो आम्ही भात पेरतो, त्याच्यातून उत्पन्न आम्ही 5 ते 6 लाख रुपये आम्ही उत्पन्न काढतो. चिवाकाठी आहे, बांबू आहे.
यासाठी मशागत काय करावी लागते आता झेंडूच्या पिकासाठी?
हा, झेंडूसाठी 4 ते 5 वेळा फवारणी केली पाहिजे, खत पाणी घातलं पाहिजे, तरच ते रोपं मजबूत होतात.
तरी.
ते केल्यामुळे ना उत्पन्न भरमसाठ मिळतं. पण नवीन युग आता चालू आहे ना, ते शेतीकडे दुर्लक्ष करतात. शेतीमुळे किती फायदा आहे हे आम्हाला अनुभव आहे. माझं कुटुंब नाही म्हटलं तरी 65 माणसाचं आहे. 65 माणसाचा कुटुंबाला मी माझा वैयक्तिक इथे पती पत्नी आणि एक नोकर आहे इथे समजला, त्याच्यातून उत्पन्न आम्ही काढलेलं आहे. नाही मला उत्पन्नासून आम्ही भरपूर ब्लॉक घेतले आहे आणि इथे प्रगती केलेली आहे समजला, स्वतः शेतीमुळे.